गणेशोत्सवाच्या गर्दीत सोनं हिसकावलं, महिला थेट चोरट्यांच्या निशाण्यावर. गणेशोत्सवात सोनं चोरी, अहिल्यानगरात खळबळ. अहिल्यानगरातील माळीवाडा गणेशोत्सवाच्या गर्दीत घडलेली एक सोन्याची चोरी सध्या चर्चेत आली आहे. सौ वैशाली देहरेकर यांच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र तुटलं आणि क्षणात अर्धा भाग गायब झाला. महिलेच्या हातात फक्त अर्धा तुकडा राहिला होता. बाकीचं सोनं मात्र कुणीतरी गर्दीतून खेचून नेलं. आरती संपल्यानंतर लक्षात आलं, पण तेवढ्यात चोरटे कुठे विरून गेले याचा मागमूसच नाही. सुमारे 20,000 किमतीचे दागिने गायब झाल्याने भक्तीच्या उत्सवात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. महिला व तिचा मुलगा यांनी जागोजागी शोध घेतला, पण काहीच हाती आलं नाही. सोनं गायब झाल्याची खात्री होताच कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवण्यात आली असून आरती दरम्यान गर्दीचा फायदा घेणाऱ्या चोरट्यांच्या टोळीवर संशय व्यक्त केला जात आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.